दिवसाच्या घाटाच्या राजाचं प्रथमतः या ठिकाणी वाटप होईल. चार दिवस प्रत्येक दिवसासाठी एक घाटाच्या राजासाठी ट्रॉफी आणि चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपये असं रोख बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोरे खानावळ यांच्या वतीने ट्रॉफी आहे आणि कोंडीभाऊ शेठ पाटील, त्याचप्रमाणे ओम शेठ शिरसाट, धनेश शेठ पाटील, अनुज शेठ गणेश पोखरकर, सिद्धेश शेठ कृष्णा भोर, साई शिरसाट आणि पाटील परिवार यांच्या वतीने घाटाच्या राजासाठी चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपये. आणि आजचा घाटाचा राजा कोण आहे प्रदीप?
या ठिकाणी आजचा घाटाचा राजा मानकरी डी साम्राज्य ग्रुप धनेश शेठ मुरलीधर टेमकर अवसरी आणि किरण शेठ संपतराव साकोरे फुलगाव जुगलबंदी बारा सेकंद आणि एकोणीस मिली पॉईंट मध्ये गेलाय. टाळ्याच्या गजरात गाडी मालकाचं स्वागत. आणि या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने गेले तीन दिवस या घाटामध्ये कांड पुढे पुढे ओढण्यासाठी आणि गाडा पुढे ओढण्यासाठी अतोनात कष्ट घेतले पांडू शेठ पाटील, नवनाथ शेठ वाबळे सर्वांचं स्वागत. छाती किंग सागर शेठ सोनवणे ताबडतोब इथं घाटामध्ये यायचं. आपल्या या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय सागर दादा सोनवणे.
आणि या ठिकाणी गेले तीन दिवस माऊली आबा पाटील, माऊली आबा बांगर, त्याचप्रमाणे शांताराम शेठ माळोदे, अण्णा शेठ पोखरकर, त्याचप्रमाणे पंढरीनाथ शेठ बांगर म आप्पा, आपलंही निशाणाचं काम एकदम चोख झालेलं आहे. उद्या बरोबर सकाळी साडेसात वाजता या ठिकाणी घाटाचं उद्घाटन संपन्न होईल. उद्याच्या घाटाचे उद्घाटक माननीय देवेंद्र शेठ शहा, अध्यक्ष शरद सहकारी बँक, त्याचप्रमाणे माननीय गोविंद शेठ खिलारी, आदर्श सरपंच, आदर्श माजी सरपंच भराडी आणि माननीय गीताभाऊ गणपत थोरात गुरुजी मोर पिसारा कारागीर आणि बाळासाहेबजी वाघमारे आणि वाघमारे परिवार यांच्या हस्ते उद्या सकाळी बरोबर साडेसात वाजता घाटाचं उद्घाटन होईल. आणि बरोबर एक ते तीस गाडे मालकांनी नोंद घ्यायची. जसं आजच्या एक ते तीस मध्ये ज्याच्या गाड्या पळायला नाही त्याचं डिपॉझिट मागं दिलंय. उद्या जर एक ते तीस मध्ये गाड्या आले नाही तर डिपॉझिट परत मागं घेऊन जावं लागेल आणि मग गाड्या मालकांनी नाराज व्हायचं नाही. त्याच्यामुळे एक ते तीसच्या गाड्या मालकांनी बरोबर साडेसात वाजता या ठिकाणी हजर राहायचंय. एक नंबरच्या फायनलचा गाडा पुकारात.
प्रेक्षक मंडळांना विनंती आहे.
आणि फायनल फायनल दोन दिवसामध्ये जी मोटरसायकल आहे तीच, आणि ज्याची होईल त्याची सेपरेट कांड सत्तर फुटावरती आहे ते आहे.
प्रेक्षक मंडळ हॅलो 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 घाटातल्या मंडळांना विनंती आहे, पायीवरती घ्या पायी. Hello Nitin Sheth sound service, गेले तीन दिवस आपण चांगल्या प्रकारे आवाज दिला, आता फायनल आहे, थोडा आवाज उचला. हॅलो जग हॅलो हॅलो
हॅलो
मुटकन पगडे जुगलबंदी ना.
अरे आली का आली मित्रांनो, एक नंबर फायनल साठी मुटके पगडे जुगलबंदीचा फायनल सम्राट खेळतो.
भारीच्या मालाके तुषार भाऊ सूर्यकांत मुटके आणि रणजित पांडुरंग पगडे जुगलबंदीचा खेळ होतोय.
आणि या ठिकाणी तुषारभाऊ सूर्यकांत मुटके आणि रणजित शेठ पांडुरंग पगडे जुगलबंदी अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपये बक्षीस स्वागत.
आणि भिंतीवर बसलेली मंडळी कृपया आपल्याला विनंती आहे, आपापले पायवरती घ्या.
पायवरती घ्या.
भिंतीवर बसलेली मंडळी
अहो सकाळ धरून सांगितले पाहू ना, आता पायवरती घ्या, संध्याकाळचा टाइम आहे, फायनल आहे.
घाटातल्या मंडळींना विनंती, वर वाते निळे शर्ट
ऐक ऐकली ती माणसं, न ऐकलेला त्याचं त्याने ओळखायचं कोण आहे.
पायवरती घ्या. प्रेक्षक मंडळी घ्या वरती.
नाही नाही, ज्याला पाय येतो तर घेईलच, पण जो माणूस येतो पायवरती घेईल.
केळीचे बागायतदार संतोष शेठ यादव उपस्थित.
राहू दे बाळा, हा तुझे पाय खाली आहेत ते दिसतात आम्हाला.
मोरे खानोळीचे सर्वे सर्व प्रीतम शेठ मोरे अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपये बक्षीस.
धन्यवाद. ए तो खालचा फेटा ते पाय खाली सोडून बसलाय, त्याला बांधून या वरती जाऊन.
या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विकास अधिकारी आदरणीय डी एन पवार साहेब, कृषी अधिकारी आदरणीय प्रकाशजी पवार साहेब, आपल्या सर्वांचं स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद. वरती कोण चाल? लक्ष्मण वरती व पटकन आता.
सुजित लक्ष्मण मामा.
लक्ष्मण तिथंच वर चढ आता. मागल्या गाड्याची बैल येऊ द्या, येऊ दे, फायनल वाले ते आणतील.
बारा सेकंद त्र्याण्णव मिली पॉईंट.
बारा सेकंद त्र्याण्णव मिली पॉईंट.
कोणाचं आहे?
कोणाचं आहे?
निकम.
निकम. आलो.
एक नंबर फायनल साठी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनचा संचालक मनसे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीचा संचालक प्रगती शेतकऱ्याचा शेतकरी पुत्राचा उद्योगपतीचा खेळाडूचा
बारीच्या मालक देवदत्त जयवंतराव निकम साहेब, नागापूरगावचा राकेट होता राकेट. आणि आदरणीय मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे आंबेगाव शिरूरचे उमेदवार आदरणीय देवदत्त जयवंतरावजी निकम निकम साहेब अनाऊन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे आदरणीय राजू शेठ बांगर यांच्याकडून अनाऊन्सर मंडळीसाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय डी एन पवार साहेब पवार साहेब अनाऊन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. या ठिकाणी आदरणीय
वाजंत्री वाजंत्री थांबायचं, वाजंत्री.
बारा सेकंद ब्याण्णव मिली पॉईंट,
बारा सेकंद ब्याण्णव मिली पॉईंट. हॅलो
करा.
मित्रांनो, पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या संपर्क प्रमुख जय हिंद बिल्डरच्या मालकाचा, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकाचा, नामदार वळसे पाटील बैलगाडा संघटनेचा फायनल सम्राटचा खेळ.
बाळीच्या मालक कैलासवासी मारुती रामभाऊ एरंडे आणि रामशेठ गावडे जुगलबंदीचा राख्यार होतोय.
हॅलो प्रेश मित्रांनो, पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या संपर्क प्रमुखाचा, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकाचा, दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील बैलगाडा संघटनेचा गौड्या एरंडे जुगलबंदीचा खेळ.
बाळीच्या मालक कैलासवासी मारुती रामभाऊ एरंडे आणि रामशेठ देवराम गावडे जुगलबंदीचा खेळ होतोय.
काय नाही काय माहिती, इथं मध्ये नाव लिहिलं ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला तो. असं झालं.
तेरा सेकंद तेवीस मिली पॉइंट, तेरा सेकंद तेवीस मिली पॉइंट.
हॅलो हॅलो एक नंबर फायनल साठी पुणे जिल्ह्यातील साम्राज्य बैलगाडा संघटनेचा आजचा गटाचा राजाचा साकुरा गावच्या सरपंचाचा खेळ जिंकतोय. बारीचा मराठा तन्याशेठ मुरलीधर टेमकर आणि किरण शेठ संपतराव साकुरा सरपंच फुलगाव जुगलबंदीचा खेळ जिंकतोय.
आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सहकार मंत्री आंबेगाव शिरूरचे शिल्पकार आणि आंबेगाव शिरूरचे महायुतीचे उमेदवार आदरणीय दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील अनाउन्सर मंडळीसाठी दीड साम्राज्य ग्रुप बैलगाडा संघटना अनाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
हिंद केसरी फायनल सम्राट रोहिदास सेठ ठाकूर अलाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपये बक्षीस, मनापासून स्वागत सेठ, नमस्कार.
आणि
आणि या ठिकाणी याच नगरीचे थोर समाजसेवक आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि नामदार दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील यांचे कट्टर समर्थक दादाभाऊ शेठ पोखरकर अनाउन्सर मंडळीसाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आणि या ठिकाणी एक घड्याळ सापडलेलं आहे, ज्याचा असेल त्याने घेऊन जायचंय ओळख पटकून. घड्याळ आहे घड्याळ,
अजित
हे काय घड्याळ, लक्षात ठेवा घड्याळ आहे.
अजित शेठ.
बारा सेकंद सत्याहत्तर मिली पॉइंट.
बारा सेकंद सत्याहत्तर मिली पॉईंट.
त्याचप्रमाणे जय मल्हार संस्थेचे डायरेक्टर संस्थापक अध्यक्ष आदरणीय तुळशीराम शेठ पोखरकर अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाच्या बक्षीचे स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
अध्यक्ष पुकारा, अरे पुकारा तुम्ही चला.
नाव नाव हॅलो हॅलो
मित्रांनो, खंडवा ट्रान्सपोर्टच्या मालकाचा, ट्वेंटी फोर स्टुडिओच्या मालकाचा, याच नगरीच्या उपसरपंचाचा, वंदन हॉटेलच्या मालकाचा, उल्लवल्या वाबळ्या जुगलबंदीचा खेळ.
रविकांत एकनाथ हुलवळे आणि जगन्नाथ रामकृष्ण वाबळे जुगलबंदीचा खेळ होतोय.
आणि या ठिकाणी रविकांत मामा एकनाथराव हुलवळे आणि जगन्नाथ शेठ रामकृष्ण वाबळे यांच्या गाड्यासाठी शंकर विलास ज्यूस सेंटर रामदास शेठ भिकाजी बांगर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. रवी मामा त्या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे.
हॅलो हॅलो
आणि या ठिकाणी रवी मामा एकनाथराव हुलवळे आणि जगन्नाथ शेठ रामकृष्ण वाबळे अनाउन्सर मंडळीसाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत.
बारा सेकंद शहाण्णव मिली पॉईंट.
बारा सेकंद शहाण्णव मिली पॉईंट.
Hello hello. अरे काल मित्रांनो, याचगावच्या युवा नेत्याचा पहिलवानाचा उद्योगपतीचा खेड तालुक्यातील राजगुरुनगरच्या सरपंचाचा उद्योगपतीचा फायनल सम्राटाचा काकडे बंडलकर आणि पाटील जुगलबंदीचा खेळ होतो.
हरीच्या मालक पैलवान हरनाथ गणेश पाटील आणि स्वर्गीय सचिन बाप्पा सूर्यकांत भंडलकर जुगलबंदीचा खेळ होतोय.
या ठिकाणी याचगावचे तंटमुक्ती समितीचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध उद्योगपती पहिलवान सागर शेठ पाटील रोख अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
संतोष शिंदे ताबडतोब या ठिकाणी यायचे. संतोष शिंदे
गणेश व्यवस्थित जोडा.
आणि सर्व गाडा मालक उद्या बरोबर साडेसात वाजता या ठिकाणी एक ते तीस टोकन पर्यंतचे गाडे मालक आपले गाडे या ठिकाणी घेऊन हजर राहायचे.
घाटातली मंडळी वर वा.
घाटातले मोकळे मंडळी वर वा.
सचिन शेठ मोडवे आपण देखील उपस्थित.
बॅगवाले बॅगवाले वरती चढा.
बघा बघा, सावध सावध.
थांबा थांबा.
ए मध्ये घुसल
ए बळा मागं सरका.
ए जरा बैल जरा
मध्ये माणूस जरा फिरवा जाग्याव, फिरवा जाग्याव.
कांडे धरा, कांडे धरा, कांडे धरा.
नाही.
ओ दोन बैली सोडायची का कांडे बोलवायचे?
धनेश दोन बैले हा सोडा, चला घ्या घ्या गोडा आणा, चला
दोन बैली सोडा. गोडे घ्या, गोडे गोडा आणा खाली ताबडतोब गोडे.
घोडेस्वार घोडा आणा.
बिटी बिटी व्यवस्थित जरा बजरंग शेख.
एक गाडा बाकी आहे सर, मध्ये आतमध्ये घाटात कोणी उतरू नका.
अजून एक गाडा बाकी आहे. प्रेक्षक मंडळी कोणी जागा सोडू नका.
गोड
घाटातली घाटातली मोकळी मंडळी वरती व्हा. घोडे येऊ द्या खाली ताबडतोब घोडे.
गोड येऊ द्या ताबडतोब.
घाटात कोणी उभं राहू नका, वरवा.
अहो घोडेश्वर घोडे येऊ द्या ताबडतोब खाली.
नको थांब, मगाशी गोड्यामुळे ते पळाले.
भाई साहब भाई साहब पाय ऊपर ले लो. पांडु पांडु शेठ पाटील के पास जाओ तुम. अहो या ते. अहो आले का घोडे?
ए, नितीन लाईट बंद करा.
नितीन लाईट बंद कर. ए वरची मंडळी गोड पकडलं का यांचं? नाही, ठीक आहे, घ्या झोपून चला.
प्रेक्षक मित्रांनो, एक नंबर फायनलसाठी याच नगरीच्या उद्योगपतीचा पाटील भंडालकर जुगलबंदीचा, काकडे जुगलबंदीचा उद्योगपतीचा खेळूतो.
बारीच्या मालाक्या पैलवान हरनाथ गणेश पाटील आणि स्वर्गीय सचिन पप्पा सूर्यकांत भंडारकर जुगलबंदीचा खेळ होतोय.
आणि या ठिकाणी याच नगरीचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सागरदादा पाटील अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये बक्षीस स्वागत.
चला मला दे पाहुणे गोड पाठवा खाली पटकन त्यांचं गोड आलंय का?
हा येऊ द्या येऊ द्या पटापट येऊ द्या चला.
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या पटकनी.
अहो घाटाने येऊ द्या खाली.
गोडे स्वर घाटाने येऊ द्या.
नाही यायचं म्हणते निशाणवाले. चला बजरंग शेठ झोपा तुम्ही बिंदास. चला
अरे ए धनू इथून आण कोणचं नाही ते माग असेल.
सकाळची गौतमी पाटील गेली का? अरुण साहेब एकूण या तुम्ही.
नाही व्यवस्थित थोडा बैल दाबा आतमध्ये.
नाही डोक्यात, नाही डोक्यात, जरा बस
बाई साहेब, बाई साहेब
बैल जरा.
जाऊ द्या, जाऊ द्या, चला येऊ द्या. वाजंत्री मंडळ निशाण येऊ द्या खाली, चला. उद्या बरोबर साडेसात वाजता घाट चालू होईल याची नोंद घ्या. वाजंत्री निशाण वाजित घेऊन यायचं खाली. आणि या ठिकाणी एक घड्याळ सापडलेलं आहे, ज्याचा असेल त्यांनी या ठिकाणी ओळख पडवून घेऊन जायचंय.
उद्या उद्या.